AMRAVATIच्या महादेव खोरी परिसरात बिबट्या निघाल्याची ही तिसरी घटना आहे, परंतु अजूनपर्यंत वनविभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. कुठल्याच प्रकारची उपाययोजना वनविभागाने केली नसून नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला असून 21 जुलैला मध्यरात्री बागडे लेआउटमध्ये राहुल मेश्राम यांच्या घरी लागलेले CCTV कॅमेऱ्यामध्ये रात्री 12च्या दरम्यान बिबट्या जात असताना कॅमेऱ्यात कैद झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण त्या भागातील सर्वात जास्त लहान मुलांचा वावर असल्याने नागरिक आपल्या लहान मुलांना घराबाहेर काढण्यास भयभीत झालेले आहेत. अशातच वनविभाग कर्मचारी याकडे दुर्लक्ष करीत असून नागरिकांनाच उलटसुलट उत्तरे देत आहेत. जर एखाद्या नागरिकाची किंवा लहान मुलाची जीवितहानी झाली तर मात्र वनविभाग या घटनेला जबाबदार राहील व संपूर्ण महादेव परिसरातील नागरिक वनविभागाला ठिय्या आंदोलन करू व तोडफोड केल्याशिवाय राहणार नाही, असे नागरिकांनी आवाहन केले आहे.
मी सुंदरलाल उईके, राहणार बागडे लेआउट, महादेवखोरी परिसर, ट्रायबल फोरम जिल्हाध्यक्ष, शहर. महादेवखोरी या परिसरात रात्री 12:30 वाजता CCTV फुटेजमध्ये पाहिले असता रात्रीला एक मुलगी मेश्राम साहेबांच्या घराच्या शेजारी असणारी ही मुलगी रात्रीला अभ्यास करत असताना त्या मुलीला तो खिडकीतून आढळून आला असल्यामुळे त्या परिसरात आरडाओरडा झाली आणि आरडाओरडा झाल्यानंतर तिथल्या रहिवासी जे लोक आहेत ते एकत्रित एका ठिकाणी जमा झाले आणि ती घटना जवळपास 3 दिवसापासून या परिसरात गाजल्या जाऊन राहिली पब्लिकमध्ये. तरी या विषयावर आतापर्यंत फॉरेस्ट डिपार्टमेंटने कुठलीच ठोस उपाययोजना आजपर्यंत केली नाही आहे. कृपया या बिबट्याच्या विषयावर इथल्या महादेवखोरीचे जे काही रहिवासी आहेत, सगळं भयभीत वातावरण झालेलं आहे. लहान लहान विद्यार्थी, येणारे जाणारे मजूर, रात्रीच्या 11 वाजेपर्यंत रहदारीचे रस्ते या परिसरात जास्तीत जास्त भीतीचं वातावरण झाल्यामुळे संबंधित फॉरेस्ट डिपार्टमेंटनी शक्य तितक्या लवकर ठोस कारवाई करण्यात यावी, ही विनंती. अन्यथा आम्ही सगळे येथील रहिवासी बागडे लेआउट तुमच्या ऑफिसला येऊन आम्ही धरणे आंदोलन करू, अन्यथा तोडफोडीचा कार्यक्रम तयार करू. तरी कृपया जास्तीत जास्त या विषयात ठोसपणे लक्ष द्यावे आणि लक्षवेधी करावे, ही नम्र विनंती.
AS news महाराष्ट्रकरिता Amravati येथून रुपालीसह अनिल साखरकर.